नमस्कार महाराष्ट्र. पिंपरी चिंचवड शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पिंपरी चिंचवड शहरातील दिव्यांग विद्यार्थ्यांना सक्षम बनविणार, महापालिका उपायुक्त पंकज पाटील यांचे प्रतिपादन. दिव्यांग विद्यार्थ्यांना सहानुभूतीच नव्हे तर सक्षम बनविण्याची गरज आहे. यासाठी महानगरपालिका सातत्याने प्रयत्नशील आहे. भविष्यात हेच दिव्यांग खेळाडू राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करून शहराच्या नावलौकिकात भर पाडतील असा सार्थ विश्वास महापालिकेचे क्रीडा व सांस्कृतिक विभागाचे उपायुक्त पंकज पाटील यांनी व्यक्त केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिका व साई संस्कार संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने चिखली येथील कृष्णानगर स्वामी विवेकानंद क्रीडांगण येथे आयोजित महापालिका परिसरातील मतिमंद व दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन आयुक्त शेखर सिंह यांच्या निर्देशानुसार तसेच अतिरिक्त आयुक्त विजयकुमार खोराटे यांच्या मार्गदर्शनातून करण्यात आलेले होते. त्याचे उद्घाटन उपायुक्त पंकज पाटील यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास माजी महापौर मंगलाताई कदम, उपायुक्त अण्णा बोदडे, सहाय्यक आयुक्त श्रीकांत कोळप, विशेष अधिकारी किरण गायकवाड, जनसंपर्क अधिकारी प्रफुल्ल पुराणिक, क्रीडा अधिकारी अनिता केदारी, प्रशासनाधिकारी ज्ञानेश्वर ढवळे, कनिष्ठ अभियंता चंद्रकांत कुंभार, कर्मचारी महासंघाच्या उपाध्यक्षा सुप्रिया सरगुळे, स्पर्धा प्रमुख रंगराव कारंडे, क्रीडा पर्यवेक्षक दीपक कन्हेरे, अनिल जगताप, अरुण कडूस, गोरक्ष तिकोने, बन्सी आटवे, सुनील मोहोळ, शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू शीतल मारणे, तसेच कामयानी संस्थेच्या प्रमुख माधवी थाडे, ब्रह्मदत्त विद्यालयाचे रावसाहेब कांबळे, स्पर्धा पंच अशोक नांगरे, अशोक जाधव, सेवा चव्हाण, जीवन देशमुख यांच्यासह 10 शाळेतील दिव्यांग विद्यार्थी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये लांब उडी, 50 मीटर धावणे, सॉफ्ट बॉल, गोळाफेक अशा विविध खेळांच्या स्पर्धा भरविण्यात आल्या होत्या. पिंपरी चिंचवड शहरातील 10 विद्यालयातील 375 खेळाडूंनी सहभाग घेतला होता. यामध्ये खेळाडूंच्या वयानुसार 13 ते 15, 16 ते 18 व 19 ते 25 असे 3 गटांमध्ये मुला-मुलींचे वेगळे गट तयार करण्यात आले होते. यामध्ये पूर्णतः अंध 50 मीटर धावण्याच्या स्पर्धेतील मुलांच्या 21 ते 25 वयातील नितीन खरात, 16 ते 18 वयोगटात संस्कार फलके, 13 ते 16 वयोगटात देवीदास पारधी, 8 ते 10 वयोगटात प्रथमेश जाधव यांनी प्रथम क्रमांक मिळवला. तर मुलींच्या 18 ते 25 वयोगटात समीक्षा निकाळजे हिने प्रथम, सुप्रिया मोरे हिने द्वितीय, तसेच संगीता दरेकर हिने तृतीय क्रमांक मिळवला आहे. Bureau report, N Marathi news.